नमस्कार. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात वावरणाऱ्या अनेकांची जी इच्छा आणि स्वप्न होतं अनेक वर्षापासून, ते आता पूर्ण होताना दिसेल आपल्याला. 15 जानेवारीला निकाल, निवडणुका घोषित झालेल्या आहेत. एक महिना फक्त आजपासून राहिला असं म्हणायला हरकत नाही. आम्ही आता खूप जवळनं बघतोय सगळं प्रकार. अनेकांनी गेली 10-10, 15-15 वर्ष अक्षरशः कामधंदे सोडून नगरसेवक व्हायच्या उद्देशाने त्यांची कामं चालू ठेवली. आता अनेक लोक तिकीट मागतायत. मला एक तर कळत नाही पुढं जनसेवा किंवा लोकांची कामं करण्यासाठी नगरसेवकच का व्हायला पाहिजे, हा एक मोठा प्रश्न सर्वसामान्य लोकांना सुद्धा पडतो. दुसरं मी एक आणखी बघितलं की खरोखरच ताकद नसताना किंवा माहिती आहे की तिकीट मिळणारही नाही, जिथं दिग्गज लोक तिकीट मागतायत, आजी नगरसेवक, माजी नगरसेवक, करोडो अब्जोमध्ये खेळणारी लोकं, त्यांच्यावर तिकीट मागायचं, ते स्वप्न डोक्यात ठेवायचं आणि नंतर नाही मिळालं की अक्षरशः लोकं फ्रस्ट्रेशनमध्ये जातात. खरं तर राजकारण हा आता पैसे कमवायचा धंदा झाला आहे लोकांचा. नगरसेवक पद फक्त पैशासाठीच केलं जातं. उघड आणि जाहीरपणे सांगतोय, नाही तर हे निवडणुकीच्या आधी पुढच्या 15-20 दिवसामध्ये लाखो कोट्यवधी रुपयांच्या यात्रा, करमणुकीचे कार्यक्रम कशासाठी घेतले गेले असते? यावर्षी जी संक्रांत बघा किती जोरात जाते, 15 दिवस संक्रांत चालणार आहे बघा. प्रत्येक महिलेच्या घरात हजारो रुपयाचे गिफ्ट येणारे, भ्रष्टाचाराचा पैसा भ्रष्टाचाराने विकत घेण्याची मानसिकता यावेळेस लोकांची दिसणार आहे आपल्याला. कुठेतरी सगळं थांबायला पाहिजे. माझी कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती, नका वाहत जाऊ. एक चांगला व्यवसाय करून सुद्धा आपण चांगले पैसे कमवू शकतो, चांगली प्रतिष्ठा मिळवू शकते आणि सहज शक्य आहे. असं असताना राजकारणाच्या मागं वाहत जाणं कुठेतरी बंद केलं पाहिजे. तिकीट मिळणार नाही माहीत असून सुद्धा लाईनीत उभं राहायचं, नेत्यांचे उंबरचे झिजवायचे नको. आणि महत्त्वाचं सांगू का, सर्व मोठ्या राजकीय पक्षांची 80-90% तिकीटं फायनलच झालेली आहेत. फक्त कार्यकर्ता नाराज होऊ नये, त्याचं मोरल डाऊन होऊ नये म्हणून ती सगळी नाटकं होणार. तुम्हाला फॉर्म देणार, तुमच्या मुलाखती घेणार, तुम्हाला समजवलं जाणार, अरे पक्षासाठी त्याग करायचे दिवस आहेत, बघ त्यांनी किती त्याग केला, मग तो कुठं पोचला. पण स्वतः मात्र त्याग नाही करणार. स्वतःला सगळी लोकप्रतिनिधी पदं पाहिजे असतात. नगरसेवक झालं की महापौरपद पाहिजे असतं, स्थायी समिती पाहिजे असते, मग आमदारकी पाहिजे असते. फक्त दुकानदाऱ्या दुकानदाऱ्या दुकानदाऱ्या.
लोकंसुद्धा वैतागली त्या राजकारणाला आणि भ्रष्टाचाराला. जर खरंच स्वतःमध्ये दम आहे, स्वतःच्या विचारांची पवित्रता आणि ताकदीवर विश्वास आहे, चांगलं काहीतरी नवीन घेऊन लोकांच्या समोर जाण्याची इच्छा आहे, तर हिंदू महासभेला संपर्क करा. तुम्ही आणि आम्ही मिळून निश्चित काहीतरी चांगलं करू. ह्या राजकीय पक्षाच्या नादी लागू नका, स्वतःची ताकद आणि एनर्जी वाया घालवू नका. Hindu Mahasabha वारंवार हे सांगते आणि सांगत राहील. जय हिंद.